फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. विट्यातील गायक शिवाजी साबळे यांना पुरस्कार. जीवन प्रणाली प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संचलित मानव प्रतिष्ठा सुजनता साहित्य महाराष्ट्र राज्य अमृत महोत्सवी संविधान निर्माण संचलन अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पश्चिम महाराष्ट्र विभागीय मानवतावादी कवी संमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी विटा शहरातील जिद्दी हरहुन्नरी कलावंत गायक शिवाजी रमेश साबळे यांचा सन्मान करण्यात आला. कवी, शाहीर, गायक असा अनोखा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. महात्मा गांधी वाचनालय, वखार विभाग, सांगली या ठिकाणी समारंभपूर्वक सन्मान करण्यात आला. याआधी सुद्धा परिवर्तन प्रतिष्ठान कराड यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आदर्श कलावंत राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. शिवाजी साबळे हे विविध गायकांची गाणी लीलया गातात. त्यांचे शिवगीते व भीमगीतांचे कार्यक्रम महाराष्ट्रात सर्वत्र होत असतात आणि त्याला रसिकांची भरभरून दाद मिळते. उद्घाटन ज्येष्ठ विचारवंत अध्यक्ष मोफत वाचनालय आटपाडी सर नी पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी चंद्रप्रकाशजी शिंदे यांचा स्पंदने आपली या कविता संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी बनपुरीकर, राज्य संघटक अरुण कांबळे, ग्रामीण कथालेखक तासगाव ॲडव्होकेट कृष्णा पाटील, साहित्यिक सुरेखा कांबळे, जिल्हाध्यक्ष सुजित कांबळे, राज्य संघटक DG Walwate, सहसचिव राजीव वाघमारे, राज्य कार्यकारिणी सदस्य आनंदा चोपडे, अशोक पवार, सचिव सुनील गायकवाड यांच्यासह सांगली, विटा, कडेगाव, कवठेमहांकाळ, आटपाडी, कोल्हापूर, परभणी, तासगाव, बागणी, मंगळवेढा, सांगोला, धाराशिव अशा महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून कवी, साहित्यिक, लेखक, गायक, कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवाजी साबळे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे.
vita हायस्कूल या प्रगतशील शाळेत शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना सुसंस्कार लाभावे तसेच देशप्रेम वाढीसाठी त्यांनी वेगळा पायंडा पाडला.
आमचा संपर्क 9145945511, 9226949900.
भेटीनंतर नमस्कार म्हणण्याऐवजी जय हिंद.